राखण करते सप्तशृंगी.
चलिए शुरू करते हैं।
फायनली मित्रांनो, आपण आलो वणीच्या गडावर. या साईडला बघू शकतो किती ट्रॅफिक लागली. आपण या बसने आलेलो आहे. ही बस मध्येच अटकली ट्रॅफिक मुळे, भरपूर टाइम झालेला ट्रॅफिक मध्ये अटकून. तर आम्ही विचार केला चालत जाऊया. या साईडला पूर्ण ट्रॅफिक जाम झालेलं आहे, बसने गेला भरपूर टाइम लागेल मित्रांनो, म्हणून विचार केला आपण चालतच जाऊया. काय बोलतो भाभी?
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
चप्पल इथं काय लागत का? चप्पल इथं काय काढून घे.
चप्पल काढून घेऊया फटाफट कुठं तरी मित्रांनो आपण आणि जाऊया विदाउट चप्पल. कुठे घेऊन जाईल चप्पल?
चप्पल इथं काढायला लावताय.
तर मित्रांनो, आपण चाललोय आता गडावर. तर पटापट आपण पहिले चप्पल काढूया, कुठेतरी बघूया चांगली जागा, सामानाचा पूजा सामान घेऊया, हळदी कुंकू वगैरे जे काय लागतं. जाऊया मित्रांनो पटापट गडावर. या साईडला बघू शकतात मित्रांनो, पूर्ण जाम झालेलं आहे, चालायला सुद्धा जागा नाही. ठीक आहे, तर थोडी जागा काढून पण चाललोय मित्रांनो. या साईडला बघू शकतात गाड्या गाड्या, बस बस, नुसता बस लागलेला आहे. Public फुल क्रेझी झालेली आहे यायला. ठीक आहे मित्रांनो, आपण पण चाललोय पटापट, आता चप्पल काढूया, निघूया. या साईडला बघू शकता किती मोठी लाईन लागली आहे, ट्रॅफिक भरपूर ट्रॅफिक झालेली आहे, एकदम लाईनीत गाड्या लागल्या, म्हणून बस काय निघणार नव्हती, म्हणून विचार केला चालतच जाऊया आपण. भावेश भाई पण फुल रेडी झालेला आहे. काय बोलतो?
अरे दुनियाला ऊन लागणार.
चला मित्रांनो, आता पटापट जाऊया, भरपूर उशीर झालेला आहे आपल्याला. या साईडला बघू शकतात पूर्ण गर्दी लागलेली आहे, लाईन लागलेली गाड्यांचं, भरपूर ट्रॅफिक झालेलं आहे. पुढं अजून पब्लिक भेटेल आपल्याला, अजून एन्जॉयमेंट करू. गडावर जाऊ तीनशे साठ पायऱ्या चढून मित्रांनो. कंटिन्यू तुम्हाला व्हिडिओमध्ये दाख बघायला भेटेल. चला मित्रांनो, पटापट जाऊया आपण. या साईडला बघू शकतात पब्लिक पण तिकडे चालले गडावर, आपण पण जाऊया मित्रांनो. आपण आलो गडाजवळ. या साईडला बघू शकतात वणी मातेचं गड, एका साईडून या साईडून पायऱ्या आहेत, त्या साईडून ट्रेनने जायला आहे. चला आता पटापट आपण जाणार आहोत सीड्यांनी. या साईडला बघू शकतात मार्केट वगैरे लागले, जास्त काही क्राऊड नाही मित्रांनो. पाच समय वाजले दोन. हे बघा मित्रांनो, खूप सुंदर सुंदर प्रसाद आहे इथं, मिठाई वगैरे, पेढे वगैरे सर्व इथं खायला वगैरे भेटेल तुम्हाला, नाश्ता सेंटर वगैरे. हे बघा मित्रांनो, हवा पण भरपूर चालते कारण डोंगरावर पूर्ण आहे, पण तिथं अजून भरपूर चांगला व्ह्यू दिसणार आहे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर सुंदर दिसतंय.
या साईडला मित्रांनो आपले चपला काढून झालेले आहे, बॅग वगैरे सर्व इथं ठेवून दिलेले बघू शकतात. तर पटापटा चप्पल काढून झाले, ते काय सामग्री नारळ वगैरे कुंकू वगैरे सर्व आपण घेऊन जाणार आहोत गडावर आणि जाणार आहोत आपण सीड्यांनी मित्रांनो. तीनशे साठ सीड्या आपल्याला चढायचं आहे, तेव्हा जाऊन एकदम वरती आपल्याला देवी मातेचं दर्शन होणार. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ सोबत कंटिन्यू बनत राहा. चॅनलवर नवीन सबस्क्राईब करून घ्या. या साईडला बघू शकतात आपले चपला पण घेऊन आलेले. तर चला पटापट निघूया आपण. या साईडला बघू शकतात मित्रांनो,
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
फायनली आपण गडावर जायला निघालेलो आहे. तो समोरच सप्तशृंगी मातेचा गड आहे मित्रांनो. या साईडला बघू शकतात भरपूर क्राऊड लागलेला आहे. आपण पण चाललोय आता गडावर, खूप मजा येणार आहे, गर्दी भरपूर आहे बघा मित्रांनो. गेटवर एंट्री गेटवरच भरपूर गर्दी आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता पटापट आपण एंट्री करूया, जाऊया गडावर. या साईडला बघू शकतात बकरा घेऊन चालले हलाल करायला. हा भावी
अरे काय Public कशा आहात तुम्ही?
बघा मित्रांनो, गर्दी बघा, गर्दी, एंट्री करायला गर्दी. पटापट आता पटा एंट्री करूया. आपलं चपला पण झालेलं आहे.
हो दादा, फोटो काढ.
फायनली मित्रांनो आपण चाललोय सीड्या चढायला. या साईडला बघू शकतात हे सर्व मंदिर वगैरे सर्व इथे एकदम मस्त वाटतं इथे येऊन. आता हळूहळू आपण वरती सीड्या चढणार आहोत. या साईडला बघू शकतात मित्र, सीड्यांची स्टार्टिंग झालेली आहे. चला या साईडला सर्व नारळ वगैरे ठेवले. या साईडून एंट्री गेट आहे, आतमध्ये जायला सीड्यांनी दर्शन रांग. पटापट जाऊया मित्रांनो आपण. ओ अंकल इधर किधर आ गए?
ए उलटा केता नाही राहणार आहे रे. हा उलटा कथा नाही राहणार तू.
नारळ फोडण्याची जागा. चला मित्रांनो इथं पटापट नारळ फोडून घेऊया आणि प्रसाद वरती घेऊन जाऊया मित्रांनो. आपण घेतलंय
हा
हे काय
आज सोडले नारायण नारायण लक्षात ठेव बाई.
या साईडला मित्रांनो आपण घेतलंय दोघा. तर पटापट आता दोघांचा एक एक नारळ फोडून घेऊया, प्रसाद घेऊया, वरती जाऊया, प्रसाद देवीच्या चरणी ठेवूया, तिथून मग मस्त फिरूया मित्रांनो. आता आपल्या तीनशे साठ सीड्या वरती चढायचंय, तर बघूया, खूप मजा येणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. व्हिडिओ सोबत कंटिन्यू वॉच करत राहा. काय आलं रे?
सोल ना पडिणार आहे नारळ फोडाले राय.
फायनली मित्रांनो आपला नारळ फोडून झालेला आहे. या साईडला बघू शकता कशा प्रकारे नारळ फुटलेला आहे. हो खराब आला वाटतं.
एक प्रसन्न झालं रे नारळ.
तर दुसरा नारळ फोडूया मित्रांनो.
आडं ठेव, आडं ठेवते नारळ. आता तो उभं फोडतोय बघा कसं एक प्रकारने कुचुंबर होत आहे ते. आता बघू त्याचं नारळ कसं निघलं, माझं खौट निघलं एकदम त्याचं. आता तो प्रसन्न होतो का बरं. आडं ठेव, आडं ठेव, त्याच्या आडं ठेवणार आहे.
गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. या साईडला गणपती बाप्पाचं मंदिर आहे. तर चला आता पटापट आपलं चढायला रेडी झालेलो आहे मित्रांनो.
काय सप्तशृंगी माता अंग
सप्तशृंगी माता अंगात आलेले आहे मित्रांनो. तर स्टार्टिंग झालंय आपलं सीड्या चढायची मित्रांनो. लोक पण हळूहळू चालत आहे सीड्या चढायला, येत नाही तरी पण सीड्या चढताय मित्रांनो. हे बघा मित्रांनो, Public बघा किती आहे. छोटं छोटं पोरांना घेऊ वरती Public येते, ज्यांना चढता येत नाही ते पण वरती चढून चढताय.
हो दीदी.
तर ठीक आहे, आता पटापट जाऊया मित्रांनो आपण.
सोडा
पटापट जाऊया मित्रांनो, भरपूर सीड्या चढायच्या आपल्याला. तर चला पटापट जाऊया. चल रे.
चल.
फायनली मित्रांनो आपण आलोय गडावर वरती. तर बघू शकतो अर्ध्यापेक्षा जास्त सीड्या चढून झालेले आहे आपण. या साईडला थोडं वरती आलेलो आहे. बघू शकतात पूर्ण गाव वसलेलं आहे डोंगरामध्ये, आजूबाजू सर्व डोंगर आहे. त्या साईडला बघू शकतात पूर्ण डोंगर डोंगर, एकदम सुंदर व्ह्यू येतोय. तर अजून आपण भरपूर वरती जायचंय. तर चला पटापट निघूया मित्रांनो. वरती पण भरपूर गर्दी आहे दर्शनाला, दर्शन पटकन होत नाही. काय बोलतो भावेश, दर्शन होतंय का नाही पटकन?
हो, दर्शन होई नाही अजून खूप गर्दी आहे.
खूप गर्दी मित्रांनो, लोक चाललेच आहे सीड्या चढत चढत. आज आपण पण जाऊया मित्रांनो, बघूया किती टाइम लागतो आपलं दर्शन व्हायला. तसं कंटिन्यू तुम्ही व्हिडिओसोबत वॉच करत राहा. चॅनलवर नवीन सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला पटापट निघूया आता आपण. या साईडला बघू शकतात Public पण जरा थांबते चढते थांबते चढते. तर आपण पण पटापट निघूया मित्रांनो.
फायनली आपण चालू गेले चढायला मित्रांनो. या साईडला बघू शकतात भरपूर लोक थकले म्हणून जरा बसून घेत आहे, कोणी पाणी पिऊन घेत आहे. पण आपण हळूहळू चाललोय, आपण एकदम आरामात जाऊया, जास्त दम लागणार नाही मित्रांनो. या साईडला बघू शकतात पाठीमागं पूर्ण पब्लिकच पब्लिक आहे. दर्शनाला खूप जास्त गर्दी असेल, किती टाइम लागेल दर्शनाला काय माहित नाही मित्रांनो. हे बघा बारी क्रमांक सात, पूर्ण एक पर्यंत झिरो बारी क्रमांक पर्यंत आपल्याला जायचं आहे. अजून आताशी आपण सात वरच पोहोचलोय. ठीक आहे, हळूहळू आपण जाऊया मित्रांनो. या साईडला बघू शकतात भरपूर पब्लिक चढत चालली आहे. काही काही लोक थकून बसले पण सुद्धा आहे. साईड किती सीट आहे जरा सांगा पब्लिकला. तीनशे सत्तर सीट आहे मित्रांनो, आपण चढत आहोत. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही पण नक्की विजिट करा वणी गडावर, खूप मजा येईल. भरपूर दम लागतोय, बोलायला सुद्धा होत नाही, तरी पण मी मित्रांनो व्हिडिओ शूट करतोय. ठीक आहे, या साईडला बघू शकता पूर्ण गर्दी जाम झालेली आहे. आपण पण जाऊया बघा. कुठे ते लोक दर्शनाला आले, काय बोलतात तुम्ही?
काय बोल
भरपूर गर्दी, आता कधी नंबर लागेल आपला?
बोलला का?
हा
तीन वाजून तरी नंबर लागला आता.
अजून भरपूर सीड्या चढायचं आपल्याला, काय बोलतात तुम्ही? हा
लई अजून पन्नास सीड्या विसरलेले आहेत आपले.
ठीक आहे, चला आता पटापट जाऊया मित्रांनो आपण. गर्दी इथंच
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
पूर्ण गर्दी जाम झालेली आहे, पुढं जायला भेटतच नाही. पाठी पण पब्लिक आहे,
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
पुढं पण पब्लिक आहे. आपण आता या, या साईडून चला. हे बघा मित्रांनो गर्दी, दोन्ही साईड पूर्ण पॅक झालेलं आहे. ना यायला जमत आहे ना जायला जमत आहे. तर कधी नंबर लागेल आपला दर्शनासाठी काय समजत नाही. काय बोलतो,
काय बोलू आता, तीन वाजेपर्यंत नंबर लागे आपला, बस काय वांधा नाही.
लिफ्टने जायला पाहिजे होता.
हा ना यार.
लिफ्टने गेलो असतो तर मित्रांनो आतापर्यंत आपला नंबर लागून दर्शन झालं, कधीच आपण खाली उतरलो असतो. पण आपल्याला सीड्याने जायचंय.
बोल सप्तशृंगी माता की.
जय. हे बघा मित्रांनो गर्दी, हे बघा भावेश कुठे चढतोय ग. मस्त सुंदर सुंदर व्ह्यू येतो या साईडला बघू शकतात. पूर्ण गर्दी जाम झालेली आहे.
तर बघू शकतात मित्रांनो, पब्लिक किती पूर्ण जाम झाली, पूर्ण हँग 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 पूर्ण खालतीपर्यंत पब्लिक जाम झालेली आहे.
ट्रॉफिक
हा
जशा गाड्यात
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
ट्रॉफिक जशी ना तशी मागच्याच ट्रॉफिक लागेल पाहिजे.
आता आपला नंबर कधी लागेल काही समजत नाही. या साईडला बघू शकतात किती सुंदर व्ह्यू आहे. हे बघा मित्रांनो, आजूबाजू पूर्ण डोंगर आहे. या साईडला मधोमध मधोमध गाव बसलेलं आहे, मस्त गाव.
तिथं पाणी प्यायचं नळ आहे, कोणाला पाणी प्यायचं
या साईडला पाणी प्यायची सुविधा आहे. साईडला बघू शकतात पाणी पिताय जे पण ना ताण लागलेले आहे. लाईन जागेवरून हालत सुद्धा नाही, एकाच जागेवर लोक थांबून आहे. तर आता काय माहित दर्शन होतं का नाही मित्रांनो आपलं. तुम्ही पण व्हिडिओ सोबत कंटिन्यू वॉच करत राहा. हा बाबाजी, दर्शन होईल का नाही आपलं? काय वाटतं तुम्हाला, दर्शन होईल का नाही?
मग होईल ना बिंदास दर्शन करायसाठी येईल आपण.
ठीक आहे मित्रांनो, पब्लिक तर भरपूर आरडाओरड करते, तरी पण काय पुढं लाईन जात नाही. ठीक आहे, आपण बघूया थोडा वेळ वाट बघून वरती जायला भेटतं का नाही. तुम्हाला कंटिन्यू सप्तशृंगी माते दर्शन व्हिडिओमध्ये कॅप्चर करेल मित्रांनो, नक्की व्हिडिओमध्ये बघा.
One hour later.
Finally मित्रांनो गर्दी सुटलेली आहे. या साईडला बघू शकतात नुसती पब्लिक कचाकच निघालेली आहे. पब्लिक बघा, पब्लिक पब्लिक बघा मित्रांनो. या साईडला अर्धेपर्यंत येऊन थांबलेली आहे गर्दी. <laughs> बघा मित्रांनो गर्दी. इकडे वय जातो, पुढे जातो, वर चल बाई. चला.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
अब ये कौन है बे?
काय बोलताय? हा, हा. चला वर भेटू, चला चला.